नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही योजना सुरू करण्याचा निर्णय लवकरच सरकारने घेतलेला आहे. मित्रांनो, आता ही योजना सुरू केल्यानंतर नेमकं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमार्फत वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे फ्री मिळणार आहेत व कोणाला मिळणार आहेत आणि कधीपासून मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहेत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. पण ही योजना सरसकट सगळ्यांना लागू होणार नाही. ह्या योजनेसाठी काही नियम अटी आहेत. मित्रांनो, ह्या योजनेतून राज्यातील 56,16,000 कुटुंबांना फायदा होणार आहे, अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळालेली आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, राज्यातील महिलांना दिलासा देण्यासाठी ही योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. तसे मित्रांनो, महिलांना घरातील किचनचा खर्च भागवावा लागतो, त्यामुळे गॅस सिलेंडरचे भाव वाढले तर महिलांना मोठ्या प्रमाणाचे टेन्शन होते. हे टेन्शन जे आहे हे कमी करण्यासाठी महिलांना कुटुंब किंवा किचनचा खर्च चालवण्यासाठी एकदम असे काटकसरीने खर्च करावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, राज्य सरकारने या ठिकाणी राज्यातील 56,16,000 महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, हे नेमके गॅस सिलेंडर कोणाला मिळणार आहे, चला तर पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी BPL ration card धारकांना या ठिकाणी म्हणजे मित्रांनो ज्यांचे रेशन कार्ड पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडरचे पैसे थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, या माध्यमातून राज्यातील 56,16,000 महिलांना थेट याचा फायदा होणार असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात येत आहे. मित्रांनो, म्हणजेच ज्यांच्याकडे BPL हा रेशन कार्ड आहे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा महिला वर्गांना याचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आता पुरुषांचे जर नावावरती जे गॅस सिलेंडर असतील यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण मित्रांनो या ठिकाणी ही योजना फक्त महिला वर्गांसाठी आहे आणि लवकरच याबद्दल अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, हे अर्ज सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनेलवरती लवकरच व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देण्यात येणार आहे, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर ह्या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, तरच तुम्हाला असल्या प्रकारचे व्हिडिओ भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.